कार्टन रोड येथील ठाणे महानगरपालिका सफाई कामगारांच्या वसाहतीत एक उत्साही वातावरण पाहायला मिळालं स्थानिक निवासी आणि समाजातील विविध घटकांनी मिळून एका सफाई कामगाराच्या मुलाच्या यशाचं कौतुक साजरं केलं प्रशांत सुरेश भोजने यानं संघ लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण केल्यानं या क्षणी सर्वांचंच लक्ष त्याच्याकडे वेधलं गेलं यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक जयेंद्र कोळी यांनी प्रशांतचा सत्कार केला आहे या उत्साहात सहभागी झालेल्या नागरिकांनी एक उत्साही मिरवणूक काढून प्रशांतच्या यशाची दखल घेतली या यशामुळे सफाई कामगारांच्या मुलांना नवीन आशा आणि प्रेरणा मिळाली असून समाजातील इतरांना देखील शिक्षणाच्या महत्त्वाची जाणीव होत आहे प्रशांतच्या या असाधारण यशानं ठाणे शहराचं नाव उज्ज्वल झालं आहे श्री अंबेमातेचा जयघोष आणि महारती करून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोपरीतील चैत्र नवरात्र उत्साहात हजारो भाविकांना सपत्नीक महाप्रसादाचं वाटप केलं यावेळी राज्यातील अनेक दिग्गज नेते आणि मंत्रीही ठाण्यात आवर्जून उपस्थित होते दरम्यान काल रामनवमी असल्यानं देवीच्या दरबारात जय श्रीराम हा रामगीतांचा सांगीतिक कार्यक्रम जल्लोषात पार पडला निवडणुकीच्या व्यस्तकामातून रात्री उशिरापर्यंत मुख्यमंत्री देवीच्या उत्सवात सहभागी झाले होते ठाणेपूर्व कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं दरवर्षी धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सव साजरा केला जातो यंदा चैत्र नवरात्र उत्सवात मथुरेच्या श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिराच्या धर्तीवर मंदिराचा देखावा साकारण्यात आला होता नऊ दिवस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तसंच त्यांच्या कुटुंबियांनी श्रींची प्राणप्रतिष्ठापना नवकुंडात्मक सहस्रचंडी याग आणि महाआरती करून नवमीच्या दिवशी हजारो भक्तांना महाप्रसादाचं वाटप केलं स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी महाभंडाऱ्याच्या अलोड गर्दीत भाविकांना महाप्रसादाचं वाटप करून प्रतिवर्षीचा शिरस्ता पार पाडला यावेळी मुख्यमंत्र्यांच्या सून वृषाली शिंदे वडील संभाजी शिंदे मंत्री दादा भुसे संजय शिरसाट रवींद्र फाटक शीतल म्हात्रे किरण सामंत नरेश मस्के जयप्रकाश कोटवानी संपादक मिलिंद बळलाळ आदींसह अनेक सेलिब्रिटीज आणि मान्यवरही उपस्थित होते दरम्यान रामनवमीचं औचित्य साधून बुधवारी देवीच्या दरबारात पूर्वांग एंटरटेनमेंट प्रस्तुत जय श्रीराम हा रामगीतांचा बहारदार सांगीतिक कार्यक्रम पार पडला यावेळी प्रभू श्रीरामांच्या भजनांबरोबरच भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा या गीताचाही भाविकांनी आनंद लुटला श्री मेहंदीपूर बालाजी मित्र परिवार आणि रामभक्त सकल हिंदू समाजाच्या संयुक्त विद्यमानं श्रीरामनवमी निमित्त ठाण्यातील कॅडबरी नाका ते वागळीस्थेट दरम्यान बँड नाशिक ढोलच्या गजरात प्रभू श्रीराम मूर्तींची भव्य पालखी यात्रा काढण्यात आली भर उन्हात निघालेल्या या यात्रेला रामभक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला यावेळी ठाण्याचे माजी खासदार डॉक्टर संजू नाईक रुद्र प्रतिष्ठानचे ॲडव्होकेट धनंजय सिंग सुशोदिया उद्योजक अमरसिंग ठाकूर सराब सुरेश जैन भाजपचे संदीप लेले कैलास मात्रे विलास साठे प्रशांत कामण आदींसह अनेक मान्यवरही उपस्थित होते या पालखी यात्रेत वीर हनुमानाच्या वेशभूषेतील पात्रानं उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं होतं आज या ठिकाणी अमर सिंग जी करण जैन या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून आज रामनवमीच्या निमित्तानं रामाची या ठिकाणी पालखी घेऊन प्रभू रामांची पालखी घेऊन या ठिकाणी एक खूप मोठी शोभायात्रा ठाण्यामध्ये सुरू आहे आणि आज आनंद आहे की या शोभायात्रेच्या निमित्तानं पालखीला खांदा देण्याचं सौभाग्य मला मिळालं आज आपण बघतोय की पाचशे वर्षानंतर प्रभू रामांच्या रूपानं पुन्हा अयोध्येमध्ये त्यांचं पुनरागमन झालेलं आहे संपूर्ण देशामध्ये नाही तर पूर्ण जगामध्ये हा आनंद उत्सव होतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून ठाण्यामध्ये हा उत्सव होत असताना आमचं भाग्य आहे या चांगल्या प्रकारची ही शोभायात्रा पार पडेल सर्वांच्या जीवनामध्ये आनंद उत्सव यावा अशी प्रभू रामच्या सर्वांना आम्ही आभ्रहित करेल या शोभायात्रेमध्ये सामील व्हा आणि सर्वांनी आपला राम आपले प्रभू राम या ठिकाणी येतात त्याचं स्वागत करा एकीकडे लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत उमेदवारांकडून आरोप प्रत्यारोप सुरू असताना ठाकरे गटाचे ठाणे लोकसभेचे उमेदवार तथा विद्यमान खासदार राजन विचारे यांच्या चैत्र नवरात्र उत्सवाच्या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी भाजप आमदार संजय केळकर यांनी काल सायंकाळी आजवर्जून हजेरी लावत देवीचं दर्शन घेतलं यावेळी राजन विचारे यांनी इच्छुक उमेदवार संजय केळकर यांचा सत्कारही केला या भेटीनं राजकीय पक्षातील नेत्यांच्या चांगल्याच भुवया उंचावल्यात नवमीला अशा प्रकारे केळकर यांनी अचानक भेट दिल्यानं राजकीय चर्चांना मात्र उधाण आले ठाणे लोकसभा मतदारसंघावर सेना आणि भाजपनं दावा केल्यानं या जागेचा तिढा वाढला आहे महायुतीकडून अजूनही उमेदवार जाहीर न करता प्रचाराचा धुरळा उडवला जातोय त्यातच इंडिया आघाडीकडून उमेदवार म्हणून राजन विचार यांचं नाव जाहीर करून त्यांनी प्रचारातही आघाडी घेतली आहे याशिवाय भाजपनं हा मतदारसंघ खेचण्यासाठी अद्यापही जोर लावला आहे तर भाजपकडून इच्छुकांच्या यादीत माजी खासदार संजीव नाईक आणि आमदार संजय केळकर यांची नावं आघाडीवर आहेत तसंच शिंदे शेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांच्या व्हायरल पत्रकानं त्यांचं नाव उमेदवार जवळपास निश्चित झाल्याची चर्चा सुरू झाली आहे ठाण्याच्या राजकीय जागेवरून भाजपचा आग्रह कायम का असून येथील स्थानिक आमदार संजय केळकर यांनी स्पष्टच केले की ठाण्यात आमचीच ताकद जास्त आहे त्यांच्या मते भाजपच्या आग्रही भूमिकेमुळे अद्याप या ठिकाणी तिढा कायम आहे प्रत्येक पक्षाची नावं आणि दावे असतात परंतु निर्णय महायुतीचे नेते घेतात असंही आमदार केळकर यांनी सांगितलं भाजपच्या कार्यकर्त्यांनी नेहमीच मागणी केली आहे की ही जागा आम्हाला मिळावी भाजप येथे सक्षम आहे आणि येथील आमदार आणि नगरसेवकांची संख्या देखील चांगली असल्याचं त्यांनी सांगितलं जसे मित्रपक्ष दावा करतात तसंच भाजपही दावा करत आहे त्यांच्या मते जर भाजपला ही जागा मिळाली तर पक्ष निश्चित जोरदार आनंदाने लढेल या राजकीय वातावरणात आमदार केळकर यांची भूमिका आणि विश्वास ठाण्याच्या भाजप कार्यकर्त्यांना उत्साहाची झेप देत आहे आणि त्याच्यानुसार भारतीय जनता पार्टीने आणि कार्यकर्त्यांनी कायम ही मागणी केलेली आहे की भारतीय जनता पार्टीला जागा मिळावी भारतीय जनता पार्टी सक्षम आहे भारतीय जनता पार्टीचे ठाणे जिल्ह्यामध्ये आमदारांची संख्या पण चांगली आहे बारा आमदार आहेत विधानपरिषदेचे धरून आणि नगरसेवकांची पण संख्या चांगली आहे आणि त्याच्यामुळे जसे मित्रपक्ष दावा करतात किंवा त्यांचा युक्तिवाद सांगतात तसं भारतीय जनता पार्टी पण अशा पद्धतीने मांडणी करते आणि भारतीय जनता पार्टीला जर आ, ही जागा लढायला मिळाली तर भारतीय जनता पार्टी निश्चितपणे ती जोरकसपणे आनंदाने लढेल पोलीस स्टेशनमध्ये असेल मुख्यालय असेल या ठिकाणी माहिती मागवली